अन्नघटकातील पुढील आणि महत्त्वाचे खनिज म्हणजे क्लोराईड. क्लोराईड हे शरीर क्रियांसाठी अतिशय महत्त्वाचे खनिज आहे. हे एक इलेक्ट्रोलाइट आहे. हे शरीरातील पाण्याचे संतुलन राखते. तसेच शरीरातील रक्तदाब स्वाभाविक ठेवण्यासाठी क्लोराईड अतिशय आवश्यक असते. पुढील कार्य म्हणजे रक्तातील पी एच, ज्याला ॲसिड आधार पातळी राखण्यासाठी आवश्यक असते. साधारणतः आवश्यक असणारं क्लोराईड हे मिठातून म्हणजेच सोडियम क्लोराईडमधून मिळते. तर असं हे क्लोराईड अन्नघटकातून कशा कशातून मिळतं ते बघूया. सहज उपलब्ध होणारा घटक म्हणजे टेबल सॉल्ट किंवा साधं मीठ. त्यानंतर प्रोसेस फूड, प्रोसेस फूडमध्ये चिप्स, चीज इत्यादी. याचबरोबर प्रोसेस केलेले मटणाचे काही प्रकार, नंतर सी फूड किंवा मासे, सर्व प्रकारच्या माशातनं क्लोराईड उपलब्ध होते. त्याचप्रमाणे अंड्यातूनही क्लोराईडचं प्रमाण असतं. पुढचा महत्त्वाचा घटक म्हणजे सीवीड किंवा समुद्र शेवाळ किंवा समुद्र गवत, यातून क्लोराईड भरपूर प्रमाणात उपलब्ध होते. क्लोराईडची कमतरता ही अतिशय दुर्मिळ अवस्था असते, तरी पण क्लोराईडच्या कमतरतेने काही साधारण लक्षणे दिसतात. अशक्तपणा वाटतो, थकवा येतो, रक्तदाब कमी होतो, स्नायूंना आकडी येते, शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते, ज्याला डिहायड्रेशन असं म्हणतो, या अवस्था आढळून येतात. क्लोराईडचे प्रमाण अधिक झाल्यास शरीरावर त्याचे धोके जाणवतात. उच्च रक्तदाब किंवा हाय ब्लड प्रेशर ही अवस्था येते. म्हणून अतिप्रमाणात क्लोराईड घेणं हे सुद्धा चुकीचंच आहे. तर ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा व्यक्तींनी आहारातील मिठाचं प्रमाण कमी करणं खूप आवश्यक असतं. तर अशाच माहितीसाठी आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.